नमस्कार, आपण पाहत आहात उस्मानाबादचं निर्भीड, निपक्ष आणि सडेतोड चॅनल उस्मानाबाद लाईव्ह.
लातूरहून आलेले या सभेसाठी अण्णाराव पाटील, औरंगाबादचे एम I एमचे लोकसभेचे उमेदवार इम्तियाज जलील, उस्मानाबाद मतदारसंघातील उमेदवार अर्जुन सलगर, सन्माननीय व्यासपीठ उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, सुरुवात करण्या अगोदर अर्जुन सलगर यांना महाराष्ट्र बांधकाम मजूर महासंघ यांनी पाठिंबा दिलेला आहे. भारत आत्माराम जाधव अध्यक्ष या संस्थेचे आहेत, त्यांच्या हस्ताने धन्यवाद व्यक्त करून मी आपली बोलायला सुरुवात करतो.
हे बस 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 परत बस.
वंचित बहुजन आघाडीची उमेदवारांची यादी ज्यावेळी जाहीर झाली जाहीर झाली त्यावेळी चर्चा भर हिंडून आला, पण आपल्याकडे आल्यानंतर पुन्हा काय म्हणतोय की मला चौकीदारच व्हायचं. आणि म्हणून अशा चौकीदाराच्या जागी मी असं म्हणेन अर्जुन सलगर बसायला फार चांगला माणूस आहे असं मी अर्जुन सलगर यांची निशाणी, अर्जुन सलगर यांची निशाणी या कपबशीचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करा असं आवाहन करतो. आणि त्याच्याच बरोबर महाराष्ट्र अटकळ ऊसतोड मजूर संघटना यांनी पाठिंबा दिलेला आहे, त्यांच्याही पाठिंब्याचा आभार मानून मी आपली थांबतो. त्या राजाला मुलगी होती, त्या मुलीला त्यांनी म्हटलं तुझं आता लग्न करायचंय. ती म्हटली मी करायला तयार आहे, पण मला मुलगा असा पाहिजे की तो आकाशातून पडलेला पाहिजे. आता तो राजा म्हणाला आकाशातून पडणारा अजून मी तर कधी बघितलंच नाही. नाही नाही, ती म्हणजे आकाशामधनं पडलेलाच मला पाहिजे.
राजाच्या सुदैवाने काही महिन्यानंतर एक जण त्याच्या राजवाड्यातच आकाशातून पळाला. त्या राजाने पोरीला सांगितलं की एक आकाशातून पळाले, ती म्हटली त्याच्याबरोबर लग्न करते. राजाने लग्न लावून दिलं. आता राजाने लग्न लावून दिल्यानंतर त्याला महालात घेऊन गेलं. त्या मखमलीच्या गादीवरती त्याला झोपायला सांगितलं. तो काय मखमलीच्या गादीवरती झोपायला तयार नाही. त्याने आपली खाली घोंगडी हातात आणि झोपला. राजाला म्हटलं की हा काय माणूस आहे, मी याला मखमलीवरती झोपतोय तर खाली. त्याला गार्डन मध्ये फिरायला घेऊन गेला, त्याला गुलाबाचा अमुक अमुक दाखवायला लागला. त्याच्यामध्ये काही इंटरेस्ट नाही त्याचा. तगरीची फुलं दिसली की त्याला इंटरेस्ट यायचा. आता तगरीच्या फुलाला तर वासही नाही. तर राजा म्हटलं हे आहे काहीतरी. मग राजाने असताना दवंडी पिटवली की असं काही चमत्कार घडलाय का मला सांगा. तेव्हा एका गावातून निरोप आला की आमच्या इथं चमत्कार घडलाय. त्या गावकऱ्यांना बोलवलं, काय चमत्कार घडला? ते म्हटले काही नाही, आमच्या इथं असणारा एक जण जनावर फाडत बसला होता. मोठं गिधाड आलं, मोठं गिधाड आलं, ते जनावराने फाडले फाड जनावराचं जे का कातडं फाडलेलं होतं त्या कातड्यामध्ये एक प्रचार काय तो चोर, आणि बीजेपी वाल्यांचा प्रचार काय तर चौकीदार. आणि बिल्डिंग मधला चौकीदार जो असतो तो रात्रीचं टाळं लावतो आणि सकाळ झाली की टाळं उघडतो. इथे वडार समाजाचं कोणी आहे का? हात वरती करा. मुद्दामून विचारतोय मी, कारण त्याला माहिती आहे गाढव कसं बांधायचं असतं. तो त्याला रशीने बांधत नाही, तो नुसतं त्याच्या हाताला असं फिरवत बसतोय पाच मिनिटं. त्या गाढवाला असं वाटतं की आपल्याला बांधले गेलेलं आहे आणि रात्रभर तिथंच राहतो, तो हलत नाही. सकाळी तो पुन्हा वडार जातो, असं उलटा फिरवतो आणि बंद करतो. आता वडाराला त्या गाढवाची चौकशी करा, चौ चौकीदारी करत ना करता लागत नाही. हे नरेंद्र मोदीला कुठं कळतंय, कुठं माहिती आहे? तो म्हणतो मी चौकीदार आहे. आता तू कसला चौकीदार आहेस? कुठला चौकीदार आहे? कुठल्या बिल्डिंग मधला सोसायटीचा चौकीदार आहेस? आम्हाला इथं चौकीदार नको, तर आम्हाला इथं पंतप्रधान पाहिजे, हे आपण लक्षात घ्या.
आज सगळ्यात जास्त मेजॉरिटी मागासवर्गीय, अल्पसंख्याक आणि ओबीसीचे आहे. आणि या जर सगळ्या जाती वंचितांना मतदान देत असतील तर निवडून कोण येणार आहे? वंचित मत प्रकाशजी आंबेडकरांना आहे, हे मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आहे, हे मत छत्रपती इकडे भाजपचं सरकार येईल. मुस्लिम बांधवाला माझी विनंती,
बघितला नाही. मी चाळीस वर्षापासून राजकारण तोपर्यंत बाळासाहेबांनी बावीस उमेदवाऱ्या जाहीर केल्या होत्या. बाळासाहेब काही इतर राजकारण्यासारखे राजकारणी नाही, लगेच सेटलमेंट करायला. बाळासाहेबांनी सांगितलं, मला प्रतिनिधी म्हणून पाठवलं काँग्रेस संघ बोलायला, अण्णाराव पाटलावर एवढी जिम्मेदारी टाकली आणि तुम्ही जावा आणि तिथं बोला, काही सेटलमेंट होते का? ती सेटलमेंट आपल्याला या मी त्यांना सांगितलं, बाळासाहेब कुठल्याही गोष्टीवर सेटलमेंट करायला तयार होतील, पण उमेदवारी जाहीर केल्याने कधीच माघारी घेणार नाही. म्हणून एक वाढला साहेबांनी, अरे त्यांना म्हणाले, जे उमेदवार बावीस जाहीर केलेत ना त्यांना काँग्रेसचा एबी फॉर्म जोडलं तरी आम्हाला चालेल, पण उमेदवार माघारी घेणार नाही. ही तुर्य याला बाळासाहेब म्हणतात. मित्रांनो, लक्षात घ्या.
पाटलाच्या भ्रष्टाचारी वृत्तीमुळे दुष्काळग्रस्त असलेला उस्मानाबाद पाटलाच्या जातीवादपणामुळे इथला दबलेला सर्व धनगर, ओबीसी, मुस्लिम आणि एस सी बांधव आज इतिहास घडवणार आहे. आज ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांसमोर आपण तुम्ही आम्ही सर्वजण साक्ष देणार आहोत की येणाऱ्या अठरा तारखेला वंचित बहुजन आघाडीला म्हणजेच कपाशीला मतदान करून आपण माहिती असल्यामुळे आज मी माझा सर्व वेळ आदरणीय बाळासाहेबांना देतो. जय भीम, जय भीम, जय मल्हार.
या सगळ्या कागदी कसे पाटलाच्या घरानं केले, लक्षात घ्या. हे संपलं पाहिजे. हे जोपर्यंत संपणार नाहीत तोपर्यंत लोकशाहीचं सामाजिकरण होणार नाही. आमच्यातले लोक अजून बी काही पाटलानं हातवरी केलं की गावभर सांगतोय पाटलानं हातवरी केलं. तुला कळणार झालंय तुझा सत्यानाश कोण केलंय, दुश्मन कोण आहेत ओळखा. आणि वंचित वेळ आलेली आहे. बाबासाहेबांचं रक्त मैदानात उतरलंय, बाबासाहेबांचं रक्त आता मैदानात उतरलंय. अशा परिस्थिती.
आज सगळ्यात जास्त मेजॉरिटी मागासवर्गीय, अल्पसंख्याक आणि ओबीसीचे आहे. आणि या जर सगळ्या जाती वंचितांना मतदान देत असतील तर निवडून कोण येणार आहे?
वंचित मत प्रकाशजी आंबेडकरांना आहे, हे मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आहे, हे मत छत्रपती इकडे भाजपचं सरकार येईल. मुस्लिम बांधवाला माझी विनंती.
आना. आंकड़े कितने हैं ये मायने नहीं रखते हैं. लोग अक्सर कहते थे हमें, जब हम विधानसभा में चुनकर गए तो एक शिवसेना वाले ने मुझसे सवाल किया था, तुम्ही काय करू शकतो, काय करणार तुम्ही, दोनच आमदार आहे ना. अब मैंने उसकी तरफ देखा, मुस्कुराया, मन ही मन में सोचा ये जनता कैसे कैसे को भेज देती है विधानसभा. लेकिन सवाल पूछा था तो मैं भी कहा खाली जाने देता. मैंने कहा कधी जंगलात गेलो होतो का? तो बोले म्हणजे काय? मग बोला म्हणजे असा आहे की जंगलात कुत्ते बिल्ली कितने हैं ये गिने नहीं जाते हैं, शेर कितने हैं ये देखे जाते हैं. ओवैसी साहब थे. अब असद ओवैसी साहब के साथ बाड़ा साहब की भी जब फौज जाएंगी, मोदी जी दो हज़ार उन्नीस के बाद चाय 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 और पीते नहीं, पकोड़े तो चाहिए. मोदी साहब चाय बनाएंगे, अब बेचारा अमित शाह क्या करेगा, आप बताओ क्या करेगा? दोनों साथ साथ रहते हैं, एक तरफ से आवाज आएगी चाय चाय चाय, और अमित शाह पीछे से लेकर आएंगे पकौड़े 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 पकौड़े. मेरे भाइयों, वो दिन वो दिन दूर नहीं है जब ये सब कुछ होने वाला है, क्योंकि जब वंचित बहुजन आघाड़ी बाड़ा साहब ने बनाए थे.